नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावर बसलेले महाविकास आघाडी दोघांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. या निवडणुकीची वेळ जशी जशी जवळ येऊन ठेपली आहे तसे तसे तयारीला वेग आलाय. निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून निवडणुकांना समोर जाण्याचा निर्णय घेतला जाईल असं महायुतीमधील नेत्यांनी स्पष्ट केलंय. पण रायगड जिल्ह्यातून अशी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे ज्यामुळे सर्वांच्याच भोवया उंचावलाय. खरं तर गेल्या काही महिन्यापासून रायगड जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. पालकमंत्रीपद हे त्यांच्या मागचं प्रमुख कारण आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या पदासाठी आग्रह भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानल्या जाणाऱ्या मंत्री मानले जाणारे मंत्री भरत गोगावले यांच्या नावाची चर्चा पालकमंत्री पदासाठी होत आहे. मात्र अद्यापही हा प्रश्न निकाली लागला नाहीये. यावर शिंदेंना शिंदेसेना विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादी यांच्यात तीव्र संघर्ष सुरू आहे. अशातच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षांनी मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाने शिवसेना ठाकरे गटासोबत आघाडी जाहीर केली आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. पालकमंत्रीपद पदावरून सेना विरोध राष्ट्रवादी असा जोरदार संघर्ष पाहायला मिळणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.